संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणाऱ्या एकमेव कॉमेडी अभिनेत्री म्हणजेच निर्मिती सावंत. कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक नाटक मालिकेमधून त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. निर्मिती सावंत सर्वांच्याच लाडक्या आहेत. लहानापासून मोठ्यांपर्यंत, खासकर वृद्धांच्या मनात त्यांनी आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. नाटक सिनेमामधून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. झिम्मा या गाजलेल्या सिनेमामधून निर्मिती सावंत यांनी स्वतःची वेगळीच छाप पाडली आहे. निर्मिती सावंत यांनी काही चित्रपटामध्ये गंभीर भूमिका देखील सादर केली आहे. मात्र त्या कॉमेडी म्हणूनच जास्त ओळखल्या जातात. निर्मिती सावंत यांचे खरे नाव खूप कमी लोकांना ठाऊक आहे. त्यांचे खरे नाव मधुमती देसाई असं आहे. त्यांनी नाव का बदललं यावर त्यांनी एका मुलाखतीत भाष्य केलं होतं. त्यांना लहानपणापासूनच अभिनय करण्याची खूप आवड होती. मात्र त्यांच्या बाबांना अभिनय करणे अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे त्या एका नाटकात बाबांना फसवून काम करू लागल्या. त्या नाटकाची निर्मिती त्यांच्या होणारे पती म्हणजेच महेश सावंत करत होते. बाबांना कळू नये म्हणून त्यांनी निर्मिती सावंत हे त्यांना नवीन नाव दिलं होतं आणि आता त्या संपूर्ण जगभरात निर्मिती सावंत याच नावाने ओळखल्या जातात. निर्मिती सावंत यांनी अनेक मालिका, चित्रपट, नाटकात काम केलं होतं. निर्मिती सावंत यांचा मुलगा देखील अभिनेता आहे. कोण आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. निर्मिती सावंत यांच्या मुलाचे नाव अभिनय सावंत असं आहे. तो देखील प्रसिद्ध अभिनेता आहे. निर्मिती सावंत यांच्या मुलाचे लग्न झाले असून त्याच्या पत्नीचे नाव पूर्वा सावंत असं आहे. ती देखील एक डूडल आर्टिस्ट आहे. पूर्वा ही सोशल मीडियावर सक्रिय असून तिच्या प्रोफेशनल लाईफसोबतच पर्सनल घडामोडी ती चाहत्यांसोबत शेअर करत असते. निर्मिती सावंत आणि ते तिची सून पूर्वा यांच्यामध्ये खूपच मैत्रीचे घट्ट नाते आहे. एवढंच काय तर निर्मिती सावंत यांच्या सुनेची आई देखील निर्मिती सावंत यांना मम्मा या नावानेच हाक मारते. शिवाय बारा वर्ष डेट केल्यानंतर निर्मिती सावंतच्या मुलाने पूर्वाशी लग्न केलं होतं. त्यामुळे निर्मिती सावंत यांना आपल्या सुनेचा स्वभाव पहिल्यांदाच ठाऊक होता. महाराष्ट्राला खळखळून हसवणारी निर्मिती सावंत पतीच्या निधनानंतर एकटी पडले होते. पण थो चेहऱ्यावर दुःख न दाखवता तिने आपल्या मुलाचा एकटीने सांभाळ केला होता. तर मंडळी, महाराष्ट्राची कॉमेडी क्वीन nirmiti Sawant यांची कुठल्या चित्रपटातील भूमिका तुम्हाला आजही तितकीच आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.